Good morning मित्रांनो, स्वतंत्र भारताच्या स्वतंत्र विचारांच्या स्वतंत्र नागरिकांनो, मी शिवराज शिंदे आज श्रीनगरमध्ये आहे. 3 दिवसापूर्वी मी कुटुंबासोबत श्रीनगरला फिरायला आलो होतो. अजून माझी टूर काही 3-4 दिवस पुढे आहे. काल आमचा प्लॅन होता की आम्ही काल पेहलगामला जाणार म्हणून, पण काल दुपारनंतर जशा बातम्या येऊ लागल्या, जी भयानक घटना काल पेहलगाममध्ये घडली आहे, या अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध आपण सर्वांनी केलाच पाहिजे. आणि या हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सावरायला बळ मिळो. हा जो काही प्रकार काल घडलेला आहे याला आतंकवादी हल्ला फक्त म्हणून चालणार नाही, तर हा माणुसकीवर झालेला हल्ला आहे. द्वेषाने, धर्मांधतेने बरबटलेले काही लोक, यामध्ये सर्व लोकांना गुरफटता कामा नये आपण. काही माथेफिरू लोक असतात, काही धर्मांध लोक असतात, ते सगळ्याच धर्मांमध्ये असतात, ते फक्त एका ठराविक धर्मामध्येच असतात हा विचार आपण सोडून दिला पाहिजे. ज्या प्रकारे हे धर्मांधतेने बरबटलेले लोक, सारासार विवेकबुद्धी नसलेले लोक एखादे अतिरेकी कृत्य करतात ज्याने सर्व माणुसकीला काळीमा फासला जातो, तसे हे कालचे कृत्य, या कृत्यातून देशभरात उमटणाऱ्या गोष्टी त्या काय आहेत, तर त्या म्हणजे जेव्हा हा हल्ला झाला तेव्हापासून मीडियामध्ये आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये कोणत्या प्रकारच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. कोणी धर्माची भाषा करतो, कोण द्वेषाची भाषा करू लागला आहे, तर कोणाला तरी असे विचार येत असतील की आता मी रस्त्यावर उतरतो आणि काय करायचं ते करतो. तुम्हाला जर असे विचार येऊ लागले असतील तर हेच त्या धर्मांधाच्या केलेल्या कृत्याचं आणि त्यात त्यांना प्राप्त असलेल्या यशाचं गमक आहे आणि ते तुम्ही साध्य करून देताय. थोडं थांबा, थोडा विचार करा. या ज्या काही घटना देशभरात घडल्या जात आहेत, या घटनांमध्ये तुम्हाला द्वेष मुळाशी दिसतो का? द्वेष इतर धर्मियांशी, द्वेष स्वतःचा धर्म सोडून दुसरे काही लोक त्यांचा धर्म फॉलो करत आहेत याच्याशी, हे जे सर्व काही आहे घडतं आहे, या घटना आपसूक घडतात का? या घटनांना काही पार्श्वभूमी असते का? नक्कीच असते. या घटना घडतात द्वेषातून. या घटनेच्या मुळाशी असतात द्वेष, इतर धर्मियांचा द्वेष. आणि ज्या प्रकारे कालची घटना घडली, असं सांगितलं जातं की त्यांनी तुमचा धर्म विचारला आणि जे लोक धर्म सांगू शकले नाहीत किंवा जे त्यांच्या धर्माशी मिळते जुळते नव्हते त्यांना गोळ्या घालून ठार मारण्यात आले. किती भयानक आहे हे. आणि जरी असं असलं तरी फक्त या अशा घटनांवरून संपूर्ण समुदाय, संपूर्ण त्या समाजवर्गाला टार्गेट करणं आणि त्यांना आतंकवादी घोषित करणं म्हणजे देशात अराजकतेला मार्ग मोकळा करून देण्यासारखं आहे. जे आतंकवादी आहेत ते आतंकवादीच आहेत आणि त्यांना आतंकवादीच म्हटलं पाहिजे. आणि भारतीय सेना, BSF, CRPF, CAPF आपलं नागरिकांचं रक्षण करण्यासाठी सक्षम आहेत. तरी देशभरात जी काही कालपासून चर्चा रंगली आहे, ज्या मित्रमंडळींशी, आप्तजनांशी चर्चा होते आहे, त्यातील काही घाबरलेले आहेत आणि त्याच बाजूला काही लोक रस्त्यावर उतरून आता काहीतरी केले पाहिजे अशा पद्धतीची भाषा बोलू लागले आहेत. अरे मित्रांनो, ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेवरून मीडियामध्ये आणि सर्वसामान्यांमध्ये जी चर्चा रंगवली जाते आहे, सोशल मीडियावरून काही लोक जे अजूनही द्वेष पसरवत आहेत त्यांना तेच तर अपेक्षित आहे ना, की तुम्ही तेच केलं पाहिजे, तुम्ही अनागोंदी माजवा, तुम्ही रस्त्यावर उतरा, हेच त्यांना अपेक्षित आहे. आपण स्वतंत्र भारताचे स्वतंत्र विचार करणारे सुज्ञ नागरिक आहोत, तर आपण सुज्ञांसारखा विचारच केला पाहिजे. काल परवा मागचे 2-3 दिवस काश्मीरमध्ये जेव्हा फिरलो, येथील स्थानिकांशी जेव्हा संवाद साधला, तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे येथील नागरिकांना रोजगार हवा आहे, येथील नागरिकांना पोटाला काम हवं आहे आणि देशभरातून येथे येणारे नागरिक, फिरायला येणारे नागरिक यांच्यासाठी व्यवसाय आणि पोटाला काम देतात. येथे कॉलेजला जाणारी मुलं येणाऱ्या पर्यटकांचे व्हिडिओ शूट, फोटोशूट आणि रील्स बनवून देऊन त्यावर त्यांचा महिन्याचा आणि कॉलेजचा खर्च स्वतः ते काढतात. ते शिकतायत, त्यांना काहीतरी बनायचं आहे. त्यांना ह्या आतंकवादी घटनेशी, ह्या कृत्यांशी काही घेणं देणं नाही आहे. त्यांना हिंदू, मुस्लिम अशा कुठल्याही विषयाशी काही घेणं देणं नाही आहे. आणि जे जे प्रकार मीडियामध्ये चालले आहेत ना मित्रांनो, ते अत्यंत घातक आहेत. या सगळ्याला देशभरात जो काही द्वेष पसरतो आहे, विखार पसरतो आहे, त्याला आपण सुज्ञ नागरिकांनी बळी न पडलं पाहिजे. हेच सुज्ञ असल्याचं आपलं लक्षण आहे. ना धर्मासाठी, ना जातीसाठी, माणसातल्या माणसासाठी, बळीराजाच्या मातीसाठी, सर्वांच्या सुख आणि समृद्धीसाठी सशक्त नागरिक म्हणजेच तुम्ही आणि मी. सशक्त नागरिकांच्या हातात असतं देशाचं भविष्य. एक सशक्त नागरिक अनेक सशक्त नागरिक बनवू शकतो. आणि अशा बिकट प्रसंगी जेव्हा देशामध्ये असे प्रसंग घडतात आणि अशा वेळी सुज्ञ नागरिकांची जबाबदारी असते पाणी बनण्याची, ना की आग लावणाऱ्या ठिणगी बनण्याची. आपण सुज्ञ आहोत, सुज्ञ नागरिक आहोत, सुजाण नागरिक आहोत. सो आपल्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी घडतात, आपल्या आजूबाजूचे लोक जेव्हा द्वेष पसरवतात तेव्हा त्यांना ठणकावून सांगा, बाबा मी पाणी आहे, मी पाणीच राहणार, मला त्या आग भडकवणाऱ्या ठिणगीचा भाग बनवू नकोस. देश माझा सुजलाम सुफलाम होता, आहे आणि राहील, त्याच्यामध्ये विष कालवू नकोस, कारण मी आहे स्वतंत्र भारतातला स्वतंत्र विचारांचा, शुद्ध, मुक्त आणि विचारक बुद्धीचा स्वतंत्र नागरिक. जय हिंद.